नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र राज्य भारताच्या पश्चिम भागात स्थित आहे. हे भारतातील सर्वात मोठ्या राज्यांपैकी एक आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई असून नागपूर ही उपराजधानी आहे. महाराष्ट्राचा इतिहास, संस्कृती, कला, संगीत आणि साहित्यातील योगदान हे अतिशय महत्त्वाचे आहे. महाराष्ट्राचा इतिहास साधारणपणे दोन हजार वर्षापूर्वींचा आहे. सातवाहन, राष्ट्रकुल, चालुक्य, यादव व मराठा साम्राज्य या राजवटींनी महाराष्ट्रावर राज्य केले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकात मराठा साम्राज्याची स्थापना केली, ज्यामुळे महाराष्ट्राचा इतिहास विशेष महत्त्वाचा आहे. पेशव्यांच्या काळात पुणे हे राजकीय आणि सांस्कृतिक केंद्र बनले. महाराष्ट्र राज्य हे लोकसंख्येच्या दृष्टीने भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे राज्य आहे. या ठिकाणी मराठी ही राज्यभाषा आहे. तसेच हिंदी, इंग्रजी आणि विविध प्रादेशिक भाषाही बोलल्या जातात. महाराष्ट्राचे पाच विभागांमध्ये विभाजन झालेले आहे. त्यापैकी पहिला विभाग म्हणजे कोकण, समुद्रकिनारी भाग. यामध्ये मुंबई, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यासारखे जिल्हे येतात. त्यानंतर आहे पश्चिम महाराष्ट्र. यामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर, सोलापूर यासारखे कृषीप्रधान भाग येतात. मराठवाड्यामध्ये औरंगाबाद, नांदेड, लातूर, परभणी अशा ऐतिहासिक स्थळांचा समावेश होतो. विदर्भामध्ये नागपूर, अमरावती, यवतमाळ अशा वनसंपत्ती आणि खाणकामासाठी प्रसिद्ध असलेल्या ठिकाणांचा समावेश होतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव अशा द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध असलेल्या ठिकाणांचा अंतर्भाव होतो. महाराष्ट्राचे क्षेत्रफळ तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर म्हणजेच भारताच्या एकूण क्षेत्रफळाच्या सुमारे नऊ पॉईंट छत्तीस टक्के एवढं आहे. सीमावर्ती राज्य गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा. पश्चिम घाटातील सह्याद्री हे महत्वाचं पर्वत आहे. त्याचप्रमाणे गोदावरी, कृष्णा, भीमा, ताप्ती या नद्या आहेत. महाराष्ट्रातील उद्योग माहिती तंत्रज्ञान, फिल्म उद्योग, औद्योगिक उत्पादन, शेती आणि पर्यटन ही आहेत. महाराष्ट्रातील प्रमुख पिकं कापूस, ऊस, डाळी, भात आणि फळं पिकं ही महत्वाची पिकं आहेत. महाराष्ट्रामधील प्रमुख सण गणेशोत्सव, दिवाळी, गुढीपाडवा आणि नवरात्र हे आहेत. महाराष्ट्राला वारकरी परंपरा लाभलेली आहे. विठ्ठल भक्त वारकऱ्यांची वारी पंढरपूरला प्रसिद्ध आहे. लावणी, तमाशा हे महाराष्ट्रातील पारंपरिक लोककलेचे प्रकार आहेत.
मराठी ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, कवी कुसुमाग्रज, पु ल देशपांडे यांसारख्या साहित्यिकांनी मराठी साहित्य समृद्ध केले आहे.
राज्याच्या सुमारे वीस टक्के भाग हा वनाच्छादित आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, नवेगाव अभयारण्य, कान्हेरी गुफा परिसर हा सर्व वन्यजीव अभयारण्याचा भाग आहे. महाराष्ट्रातील काही महत्त्वाच्या विद्यापीठांमध्ये मुंबई विद्यापीठ, पुणे विद्यापीठ, नागपूर विद्यापीठ, मराठवाडा विद्यापीठ यांचा समावेश होतो. तसेच I I T Bombay, Tata Institute of Social Sciences, B A R C यांसारख्या संस्था जागतिक पातळीवर प्रसिद्ध आहेत. महाराष्ट्रातील प्रमुख पर्यटन स्थळे अजिंठा वेरूळ लेणी, गेटवे ऑफ इंडिया, माथेरान, महाबळेश्वर, लोणावळा, सिंहगड किल्ला, रायगड किल्ला, प्रतापगड, सिद्धिविनायक मंदिर, शिर्डी, तुळजापूर, भवानी मंदिर ही आहेत. रायगड, प्रतापगड, शिवनेरी, सिंधुदुर्ग हे प्रमुख किल्ले आहेत. तसेच तमाशा, लावणी, भारूड, गोंधळ या पारंपरिक कलांमध्ये महाराष्ट्राची ओळख आहे. महाराष्ट्र राज्य भारताच्या आर्थिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेत महत्त्वाचे स्थान राखते. कोयना धरण, उजनी धरण, जायकवाडी धरण यांसारखे महत्त्वाचे प्रकल्प महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्रात पाणी साठवणुकीसाठी सुमारे एकशे ब्याऐंशी मोठी धरणं बांधलेली आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सामाजिक सुधारणा आणि दलित चळवळी महाराष्ट्रात बहरल्या. संत गाडगे बाबा, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी समाज सुधारणांसाठी मोठे कार्य केलेले आहे. महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस हे आहेत. त्यांनी पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. महाराष्ट्राचे विद्यमान राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन हे आहेत. त्यांनी सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पदभार स्वीकारला. ही सगळी आपण महाराष्ट्राची माहिती पाहिली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.